यानंतर आपण आता थेट जाणार आहोत Buldhana जिल्ह्यातल्या Chorpangara गावात. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन आपल्यासोबत आहेत. चौदा फेब्रुवारीला पुलवामा हल्ल्यामध्ये चोरपांगऱ्यातले जवान नितीन राठोड शहीद झाले होते. आता त्यांच्या गावातलं काय वातावरण आहे जाणून घेऊयात. नितेश, नेमकं आताचं काय वातावरण आहे? नितीन राठोड यांच्या मित्रपरिवाराकडून आजच्या या सर्जिकल स्ट्राईक नंतर काय प्रतिक्रिया येत आहेत?
सुवर्णा, नक्कीच आज बुलढाण्यातील या Chorpangara गावामध्ये थोडं काही प्रमाणात आनंदाचं वातावरण आहे, कारण पुलवामा हल्ल्यामध्ये नितीन राठोड हे शहीद झालेले आहे आणि तो तेव्हापासून या गावावरती एक शोककळा पसरलेली आहे. नितीन राठोड यांच्या गावातील गावकरी आपल्या सोबत आहे, त्यांचा परिवार आपल्या सोबत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी नितीनचे वडील सुद्धा आपल्या सोबत आहे. सुरुवातीला आपण नितीन यांच्या वडिलांकडे जाणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका, मला सांगा काय नेमकी प्रतिक्रिया आहे तुमची, कारण आज भारताने मोठा बदला पुलवामा हल्ल्याचा घेतलेला आहे.
नाही, आपल्या भारतातले शूरवीर जवानांनी जो हल्ला ब- हल्ल्याबद्दलचा बदला घेतला आहे, फार छान. एवढं बी फारसं म्हणजे पण थोडंसं आनंद आहेच आम्हाला, पण अजून बी असं चालत राहा, पण त्याचं पाकिस्तानचं बिमोड करावं.
या हल्ल्यामुळे सुरुवात झालेली आहे पाकिस्तानचा बदला घेण्याची, काय वाटतंय?
नाही, सुरुवात झाली ही अशी राहायलाच पाहिजे. जोपर्यंत पाकिस्तानचा बिमोड होत नाही तोपर्यंत ही सुरुवात चालू ठेवावी.
ही सुरुवात चालूच ठेवावी असं त्यांचं म्हणणं आहे. नितीन यांचे भाऊ सुद्धा आपल्या सोबत आहे, त्यांना विचारूया, दादा काय नेमकं म्हणणं आहे, कारण आज पाकिस्तानचा बिमोड करायला भारताने सुरुवात केलेली आहे.
सर, ज्यावेळेस भारत नक्की बिमोड करेल त्यावेळेस जे शहीद झालेले, कालचेच नव्हे तर आतापर्यंत भारत देशासाठी शहीद झालेले सर्व जवानांना खरी श्रद्धांजली जी आहे ती त्यावेळेस चांगली ठरेल. ज्यावेळेस परिपूर्ण अतिरेकपणा जो काश्मीरमध्ये आहे, काश्मीरनंतर पाकिस्तानमध्ये आहे, तो परिपूर्ण आणि नेस्तनाबूत केला पाहिजे.
अच्छा, चाळीस जवान शहीद झालेले आहे, त्यामध्ये तुमचे बंधू नितीन राठोड सुद्धा होते. त्यानंतर अशी प्रतिक्रिया उमटत होती Buldhana जिल्ह्यामधून की पाकिस्तानचा एक मोठा बदला घ्यायला पाहिजे आणि भारताने नेमके आज ही मागणी पूर्ण केलेली आहे, कारण लष्कर ए तैयबाचं जे तळ होतं पाकिस्तानमधलं, जे अड्डे होते ते भारताच्या वायुसेनेने उद्ध्वस्त केलेले आहे. नेमके पाकिस्तानचा बिमोड जे आहे ते करायला सुरुवात केलेली आहे भारताने, यावर नेमकं तुमचं काय म्हणणं आहे आणि काय आणखी मागणी आहे?
सर, नक्कीच माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे सव्वाशे करोड जनता त्यांना जे त्यांनी जो आश्वासन दिला होता आणि जनता जी त्यांच्याकडून अपेक्षित होती त्याप्रमाणे त्यांनी उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. आता तर सुरुवात झाली, गेम अभी बाकी आहे सर, अजून भरपूर काही बाकी आहे, आताच एक सुरुवात आहे फक्त.
अच्छा, ही सुरुवात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गाव काही गावकरी सुद्धा आपल्या सोबत आहे. दादा, नेमकं काय नेमकं म्हणणं आहे तुमचं, कारण आज खऱ्या अर्थानं भारतानं तीनशे पेक्षा अधिक आतंकवादी जे आहे ते लष्कर ए तैयबाचे ठार झालेले आहे. पूर्ण तळ लष्कर ए तैयबाचा उद्ध्वस्त केलेला आहे भारताच्या वायुसेनेनं.
खरं म्हणजे या कामगिरीबद्दल भारतीय वायुसेनेचं संबंध देशभरातून अभिनंदन होत आहे. भारतीय वायुदलानं ही जी कामगिरी केलेली आहे ही खऱ्या अर्थानं हे जे आपले पुलवामामधले शहीद आहेत आणि आमच्या गावचे भूमिपुत्र नितीन राठोड हे सुद्धा यामध्ये शहीद झालेले आहेत. या सगळ्या शहीदांना खऱ्या अर्थानं हे एक प्रकारचं नमन भारतीय वायुसेनेनं या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे पाकिस्तान, संपूर्ण पाकिस्तानच दहशतवादाचं मूळ आहे. त्या ठिकाणी या हल्ल्यामध्ये जैश कोणती जी कोणती अतिरेकी संघटना असेल त्याचं एक अर्ध तळ हे झालेलं असेल, पण इतरही असे अनेक म्हणजे जगाच्या पाठीवरच्या ज्या दहशतवादाला आश्रयस्थान देणाऱ्या राष्ट्रापैकी पाकिस्तान एक राष्ट्र आहे. इतरही ठिकाणी जे काही त्यांची अशी केंद्र असतील किंवा ज्या अतिरेक्याच्या छावण्या असतील त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे कडक कारवाई झाली पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आतंकवादाचा पूर्णपणे बंदोबस्त होईल आणि या आतंकवादाच्या माध्यमातून भारतीय जवानांवरती जे म्हणजे जी अशा प्रकारची वेळ येते आणि कुटुंबियांवरती जी दुःखाची एक वेळ येते, संपूर्ण देश गेल्या बारा दिवसापासून शोकसागरामध्ये बुडालेला आहे. इतरही जी काही केंद्र असतील दहशतवादाची त्याचं सुद्धा अशाच प्रकारे भारतीय सेनेनं पुढच्या काळामध्ये उच्चाटन करावं ही आमची सगळ्यांची मागणी राहील.
आज नितीन यांचा तेराव्याचा कार्यक्रम आहे, श्रद्धांजली देण्यात येते त्यांना. आज देशानं हा लष्कर ए तैयबाचं जे तळ आहे ते उद्ध्वस्त करून खरी श्रद्धांजली दे, देशाकडून एक मिळाली आहे नितीन यांना, असं म्हणायला काही हरकत नाही.
सर श्रद्धांजली खरी मिळालेली आहे, परंतु पूर्ण श्रद्धांजली आम्ही जेव्हाच सांगू जी भारताची आपली गुप्तचर यंत्रणा आहे. गुप्तचर यंत्रणेने ज्यावेळेस पाकिस्तानमधले नागरिक इकडे येऊन काही दिवस इथं तळ ठोकून समजा सर्व माहिती घेतात आणि पुनश्च परत जाऊन हे जे नियोजन करतात, यामध्ये कुठंतरी भारताने आपले पुन्हा ठोस पाऊल उचलले पाहिजे. हे सर्जिकल स्ट्राईकची जी सुरुवात झालेली आहे ही तर निश्चितच अभिना अभिनंदनीय आहे, परंतु खरी श्रद्धांजली या सर्व वीर शहीदांना जेव्हाच होईल की आपल्या काश्मीर आणि जम्मूमध्ये राहून बऱ्याच दिवसामध्ये पूर्ण नकाशा तिथला तिथला मॅपिंग असेल, माहिती देऊन नंतर ते आपल्यावर अटॅक करतात आणि पाकिस्तान लोक म्हणतात की आमचे हे नागरिक नाही, हे अतिरेकी आहेत. मग त्यांच्यात नागरिक कोण आणि अतिरेकी कोण, म्हणजे याचा अर्थ पूर्ण पाकिस्तानच अतिरेकी आहे हे हे आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळं निश्चितच या तिन्ही दलाच्या सेनांनी या आपल्या देशाचे प्रमुख पंतप्रधानांना आम्ही अशी इथून विनंती करतो की त्यांनी निश्चितच त्यांना स्वातंत्र्य द्यावे, निश्चितच ते याचा विजय केल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच हा बदला ते घेतील व पाकिस्तान नस्तनाभूत करतील आपल्या नकाशावरून. तो निश्चितच उजाड पाकिस्तान म्हणून उदयाला आल्याशिवाय राहणार नाही, अशीच आमची कळकळीची एक विनंती आहे.
भारतीय वायुसेनेला स्वातंत्र्य देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. दादा, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण मोठा सर्जिकल स्ट्राईक हा खऱ्या पद्धतीने आज झालेला आहे पाकिस्तानवर.
ज्या पद्धतीनं हा रात्री साडेतीनचा सर्जिकल स्ट्राईक आदरणीय पी एमने घेतलेला आहे, तर याच्यापेक्षा ते जे अजून बी अतिरेकी स्थळ आहे तिथे पाकिस्तानला, तर ते सुद्धा नेस्तनाबूत करण्यात यावे. त्यानंतर समजा आज तेरा दिवसापासून या गावात जी शोककळा पसरलेली होती, शहीद नितीन राठोड यांच्या या शहीद होण्यानं अख्खं गाव एक नाराजीत होतं. ते आज काहीतरी प्रमाणात असं समाधान वाटतं की काहीतरी सुरुवात झालेली आहे. आज तीनशे साडेतीनशे अतिरेकी दाखवत आहेत की त्यांची तळे उद्ध्वस्त केलेली आहे. या तेरा दिवसापासून ज्या कुटुंबावरती शोककळा पसरलेली, ज्या गावावरती, ज्या जिल्ह्यावरती, देशावरती शोककळा पसरलेली आहे, असे सुरुवातीला सांगितले होते. प्र-, प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की आपले चौवेचाळीस मधले त्यांचे साडेचार हजार आपण मारले पाहिजे. तर निश्चितच ही सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात कायम राहायला पाहिजे. आणि याच निमित्तानं मी या गावचा सरपंच संजय चव्हाण आज या आमची गट ग्रामपंचायत आहे Chorpangara आणि गोवर्धन नगर, तर शहीद हा गोवर्धन नगरचा आहे, पण इथून लागूनच जे गट ग्रामपंचायत Chorpangara आहे त्या चोरपांगराचं नामकरण सुद्धा आज आम्ही ग्रामसभा घेऊन केलेलं आहे. त्या गावाचं नाव आम्ही वीरपांगरा म्हणून ठेवलं आहे, ठेवलेलं आहे आज. तर निश्चितच याच्या वीरपांगरा या नावावर सगळ्यांनी सहमती दाखवलेली आहे आणि याच्यानंतर म्हणजे पूर्ण जगाच्या नकाशावर ह्या वीरपांगराचं नाव राहणार आहे. आणि जे पाऊल उचललेलं शासनानं ते पुन्हा चालू करून जे पुन्हा अतिरेकी हमले होत आहेत, समजा ज्यांची जे तळ आहे ते सुद्धा उद्ध्वस्त करायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
नितीन राठोड शहीद झाल्यानंतर या गावचं नाव सुद्धा Chorpangara ऐवजी आता वीर पांगरा म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. नितीन राठोड यांचा मुलगा सुद्धा आपल्या सोबत आहे. बेटा, मुझे बताओ कि आपके पापा देश के लिए शहीद हुए थे. आज भारत ने पाकिस्तान के ऊपर जो अड्डे थे, उनके लश्करी अड्डे, वो उद्ध्वस्त कर दिए हैं, उन पर हमले कर दिए हैं. आपको क्या लगता है, क्या आपका कहना है?
मेरा नाम पीयूष नितिन राठौड़ है. मैं मैं लोना सेंट्रल पब्लिक स्कूल में सीखता हूँ. मैं देवगांव वासा में रह, रहना चाह रहता था. मेरे काका का मैं हर बात सुनूंगा, प्रवीण राठौड़. मेरे मेरे हम तीनों भाई अल्वेश, मैं और प्रसन्न लड़ने के लिए तैयार है.
नितीन राठोड यांचा मुलगा आपल्या सोबत होता आणि तो सुद्धा म्हणतोय की आता मी सुद्धा देशासाठी लढायला तयार आहे. नितीन यांचे भाऊ आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत. दादा, मला सांगा नेमकं आता आणखी काय करायला हवं, कारण पाकिस्तानच्या कुरापती ज्या आहेत त्या सतत सुरू असतात. आणखी नेमकी काय तुमच्या तुमची अपेक्षा आहे?
सर, जी सर्जिकल स्ट्राईक माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घडवून आणलेली आहे, तर माझी थेट नरेंद्र मोदी साहेबांना विनंती राहील. मी Indo Tibet Border Police Force third battalion रायबरेलीला मी ड्युटी केलेली आहे. मला एक तीन वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी मला असं थेट घरी पत्र दिलं पाहिजे और शासन सेनेमध्ये काम करण्याची अथॉरिटी त्यांनी मला दिली पाहिजे.
अच्छा, पुन्हा एकदा पाकिस्तानवर मोठी कारवाई करायला हवी असं त्यांचं म्हणणं आहे. काका, मला सांगा आणखी काय नेमक्या अपेक्षा तुम्हाला देशाकडून आहे, सरकारकडून आहे?
नाही नाही बाकी काहीच नाही. हे तर गेलं, पण त्यांचं जोपर्यंत बिमोड होत नाही, तो लष्कर तोयबा कोणता तो कुठं लपला असेल तर त्याला पहिल्यांदा ठार करावं.
लष्कर ए तैयबाला ठार करावं असं त्यांचं म्हणणं आहे. मला सांगा, तुम्ही अजून नेमक्या काय अपेक्षा सरकारकडून बाळगून आहात?
या घटना ही घटना घडल्याच्या नंतर संपूर्ण देशवासियांनी ह्या आमच्या या ठिकाणी शहीदाप्रतीची जी संवेदना दाखवली, खरंच मन भरून येण्यासारखी ती गोष्ट होती. संपूर्ण देशात देशबांधवांनी वेगवेगळ्या सगळ्याच स्तरावरच्या लोकांनी.
निश्चित नितेश, एकंदरीत सगळ्यांच्याच Chorpangara म्हणण्यापेक्षा चोरपांगराचं नाव आज बदलण्यात आलेलं आहे. वीर पांगरा या गावातून शहीद नितीन राठोड यांच्या मित्रपरिवाराकडनं अत्यंत बोलक्या प्रतिक्रिया येतात. विशेषतः त्यांच्या मुलाची प्रतिक्रिया खूपच बोलकी होती. धन्यवाद नितेश या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.